नमस्कार. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं कोल्हापूर ते मुंबई असा सायकल प्रवास करून मी आता पोहोचलेलो आहे ठाण्यामध्ये. तर ठाण्यामध्ये एक मतदार गाठ पडलेले आहेत, ते प्र प्रतिक्रिया देणार आहे, जरा ऐकून घ्या.
ध्येयवेडे कोल्हापूरकर खरोखरच जगात भारी मानावं लागेल त्यांना, कारण की को- कोल्हापूर ते मुंबई प्रवास करणं एवढं काही सोपं सोपी गोष्ट नाही. तरीसुद्धा एक अ, कोल्हापूरकर अ, जगात भारी हे एक नाव आहे. कुठेही गेलात तरी कोल्हापूर म्हटलं की सगळ्यांच्या मनामध्ये एक ध्येयवेड कोल्हापूर. आणि त्यांचा प्रवास एवढा मु मुंबई ते कोल्हा अ, ठाण्यापर्यंत झाला, तर आम्ही त्यांना एक अ, त्यांच्या पुढील वाटचालीस आणि ह्या इलेक्शन अ, संदर्भात त्यांनी मुंबई ते कोल्हापूर प्रवास केलेला आहे, तरी पण अ, जनजागृती त्यांची अशीच अ, चा चालू राहून दे. आता दोन दिवस तर आले आहेत पुढे, तर अ, कोल्हापूर नाव खरोखरच जगात लय भारी. आम्ही कोल्हापूर तर जगात भारी.
तर लोकांचा सपोर्टही चांगला आहे आणि आजची ही मोहीम जी आहे हे खऱ्या अर्थाने चांगली झालेली आहे आणि शंभर टक्के मतदान होईल असा मला विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.